shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 16 एप्रिल वार बुधवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीची पूजा आणि उपवास केल्याने जीवनातील सर्व अडथळे आणि समस्या दूर होतात. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने जीवनात सुख आणि समृद्धी राहते. महिला आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतात. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 16 एप्रिल रोजी 1:16 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 17 एप्रिल रोजी म्हणजेच गुरुवारी दुपारी 3:23 संपेल आणि उदय तिथीनुसार 16 एप्रिल रोजी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे पाळले जाणार आहे. हे व्रत दिवसभर धरून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राचे दर्शन घेऊनच सोडतात, तरच त्याची फलप्राप्ती होते. या दिवशी चंद्रोदय रात्री 9:09 होणार आहे. या दिवशी चंद्राला जल अर्पण करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. जल अर्पण करताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि असं हे जल जे आपल्याला चंद्रदेवांना अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच चंद्राची स्थिती आपल्या कुंडलीमध्ये बलवान होते. ज्योतिषशास्त्रानुसार या चतुर्थीच्या दिवशी पूजेसोबत काही खास वस्तू दान केल्या तर श्री गणेश प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी येते. या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तींना धान्य, फळे, कपडे, पितळ किंवा स्टीलची भांडी इत्यादी दान करावी. तसेच या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालणे खूप चांगले मानले जाते. यासोबतच या दिवशी कुत्रा, गाय, बकरी इत्यादी प्राण्यांना भाकरी, चारा, गवत इत्यादी खायला दिले तर श्री गणेशाचे विशेष आशीर्वाद आपल्यावर राहतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून या दिवशी पूजेसोबत काही विशेष उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा 11 तांदळांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका.
संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच गणपती बाप्पांचं स्मरण करायचं. ओम गण गणपते नमः या मंत्राचा आपल्याला 11 वेळा जप हा करायचा, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे आणि स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आता आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. व्रत करायचा आपल्याला संकल्प करायचा. तर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. 11 पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपासुद्धा होत असते. आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायचे, त्यांना जास्वंदाचं फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यांना 21 दुर्वांची जुडीसुद्धा अर्पण करायची. ही 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि त्यानंतर ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदक बनवू शकतात किंवा तुम्ही बुंदीचे लाडू गणपती बाप्पांना दाखवू शकतात, बेसनचे लाडू दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. पूजा केल्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या आवर्जून हाताने आपल्याला गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल तसेच दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायच्यात. आता मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप हा करून घ्यायचा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा. तर मुलं लहान असतील, त्यांना बोलता येत नसेल तर किमान एक वेळा तरी हा जप करून घ्यायचा आहे. तसेच त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा ह्या सेवा केल्यामुळे आपल्या मुलांवर अखंड गणपती बाप्पांची कृपाही होत असते. तसेच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवण करायचं. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आणि जो नैवेद्य आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला आहे तो आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला प्रसाद म्हणून वाटप हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला गणपती बाप्पांकडे क्षमा याचनाही करून घ्यायची. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे.
सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत करू शकता. हा उपाय आपल्याला अशा मुलामुलींकरता करायचा आहे ज्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येते किंवा जुळलेला विवाह काही कारणास्तव तुटून जातो. बऱ्याचदा कुंडलीमध्ये मंगळ दोष असतो, तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. तर ज्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये किंवा मुलींचा विवाह जुळण्यामध्ये समस्या निर्माण होत असतील अशा मुलामुलींकरता हा उपाय जो आहे तो प्रत्येक आईने किंवा मुलांनी स्वतः केला तरीही चालणार आहे. या उपायाकरता आपल्याला 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे दाणे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता या तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचे आणि त्याला लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता ज्या मुलांचा किंवा मुलींचा विवाह जुळत नाही त्यांनी 11 तांदळाचे दाणे घेऊन 11 लोकांच्या घरी जायचं आहे. एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये जायचं आहे. त्यांच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांच्या डोक्यावर हा एक तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला टाकायचा आणि असं म्हणायचं, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकलं त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला 11 लोकांच्या घरी जाऊन हा जो उपाय आहे तो करायचा. तर काही कारणास्तव तुम्हाला 11 लोकांच्या घरी जाऊन हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही 11 गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ह्याचप्रमाणे हा उपाय जो आहे तो करू शकता. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची, गोडाचा नैवेद्य अर्पण करायचं आणि त्यानंतर आपल्याला एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या डोक्यावर अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला बोलायचं आहे, ज्याप्रमाणे तुझ्या डोक्यावर मी अक्षदा टाकल्या त्याचप्रमाणे माझ्या डोक्यावर सुद्धा अक्षदा पडू दे, माझा विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येऊ दे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये येणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतात आणि आपला विवाह जुळण्याचा योग जो आहे तो फारच लवकर जुळून येतो. तसेच पुढचा उपाय आपल्याला नारळापासून करायचा आहे. नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुमच्या जीवनामध्ये वारंवार संकट येत असतील, समस्या एका पाठोपाठ येतच असतील, घरामध्ये मुलांना किंवा तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, आले पैसा टिकून राहत नसेल, घरामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण होत असेल तर हा प्रभावी उपाय आवर्जून प्रत्येकाने करायचा आहे. आता या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा घ्यायचा आहे. आता जो नारळ आपण घेणार तो नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. तसेच या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता या नारळावर आपल्याला 21 दुर्वांची एक जुडी ठेवायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दक्षिणा ठेवायची. तुम्ही 11 रुपये, 51 रुपये किंवा 101 रुपये कितीही ठेवू शकता. तसेच आपल्याला एक रक्षासूत, ज्याला कलाव्याचा धागा म्हणतो, तो सुद्धा आपल्याला नारळावर ठेवायचा आणि या सर्व वस्तू घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. गोडाचा नैवेद्य बनवून घेऊन गेले असतील तर तो अर्पण करून घ्यायचा आहे. आता आपल्याला जो नारळ घेऊन गेले त्याची शेंडी ही गणपती बाप्पांच्या दिशेवर ठेवायची आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला 21 दुर्वांची जुडी ठेवायची आहे, लाल जास्वंदीचं फूल ठेवायचं, आपल्या यथाशक्तीप्रमाणे दक्षिणा ठेवायची, त्याचबरोबर कलावाचा धागा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्या मनातली इच्छा ही बोलायची आहे. आणि त्यानंतर हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर ठेवायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय जर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन केला तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया.